इकडं झाली माशाची भाजी रस्सा आणि तिकडं फ्राय. ते तेलात असं भजी तळतो आपण तसं. तो मसाला वगैरे मीठ ये की मीठ वगैरे सगळं मिक्स करून आणि लय नाही ठेवलं आम्ही, देऊन टाकलं. हे त्रिशासाठी बिगर ती मसाल्याचं, फक्त हळद मीठ टाकून काढलेलं त्रिशाला. ते मोठे असतात ना, मग ते खात येते. आणि ते आमच्यासाठी छोटे असं क- करतो बघा आम्ही. लय भारी टेस्ट लागते, या तुम्ही पण खायला. त्रिशाला इकडं कर ग अशी, नाहीतर खाली बसव, म्हणजे तिला व्हिडिओत नको दिसू देऊ, नाहीतर मांडीवर घे ना तिला. आजो माखंडास ये इकडं पण. अं, अगं तूच बोलव ना ताईंना, त्यांनी म्हणतात वहिनी नाही बोलत म्हणून आम्ही नाही येत.
काका आता खायला.
काकांना बोलवला ना आत्यांना.
आता या खायला.
अरे तू नाही का बोलवणार?
बनवला की.
तू ब्रह्म राक्षस आहे होय, तुलाच लागते होय ग.
काय?
काय म्हणतोय
चल.
बोल ताईंशी. सगळ्या सगळ्या तुझ्याकडनं आहेत. तीन हजार व्ह्यूज, काय तीन हजार कमेंट आहेत फक्त त्या व्हिडिओ खाली. पस्तीस हजार व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. तिथं लोक सगळे तुझ्या बाजून आहेत. बोल जरा, सगळ्या ताई तुझ्या बाजून आहेत. अगं बोलव की, काय लाजती अशी कशी बोलते दणादणा.
काय करते बोला. आता तुझं
असं बोलायला येतं.
मग त्यांना काय वाटेल मी बळच बोलायला लावतोय तुला म्हणून. एवढं पण तुला अक्कल नाही.
मामा आहे. हो.
आव.
मात्रीचं.
बाहेर कशी काढते त्यातनं त्या पळी ना उलताने ना मग बोल. हा
आ.
तिकडच काय बघती तू?
मला पण
लाज वाटत काय?
लाज वाटायला आता रोज तर बोलती पटापटा, अशी तर दहा बारा बोलून मोकळे होणार. मग लय डोकं हलतंय माझं.
हा, या ताई,
तिथून बोलून तूच मला व्हिडिओ काढायला लावला की मासं फ्राय करते ते दाखवा माझी रेसिपी म्हणून. आणि तूच आता तोंडात तुझ्या आता बोललो असतो, पण जाऊ दे,
या ताई नो जेवायला मासे कराय.
नाही आता मजा आली. उगं बळ बोलायला लावलं तसं झालं ते. राहू दे, त्यापेक्षा बो तू नाही बोलशील तेच परवडा. राहू दे, सगळा मूड ऑफ केला व्हिडिओचा.
आता
एवढ्याशा पोरांना आकल्या आहे ती जेवायला, तर त्यांनी तर म्हणलं काका त्या जेवायला या म्हणून.
काकाला जेवायला आलो.
तू ये.
या काका जेवायला आलो.
बिन अक्कलची तू आहे नेमकं डोक्यात बसती माझ्या असं.
तू काही लढाई काढायला आहे ते कळले.
होय, भांडणं करायला चालू आहे. अशी कोणाच्या बापाला नाही ऐकणार बोलायला. लगेच बोलली असती तर तीन मिनिटं गेले तवा तू बोलली कुठं तर.
बोलत पण.
अरे जाऊ दे रे,
बेटा काय म्हणत काय गो?
एवढी लाज वाटायला काही नवीन नवरी फिवरी होती काय तू?
ऐ तू या काही माती लढाई काढ रोची. आता धोदा मार पिकला थोडा.
जगा वेगळं काम केलं तू, तुझं काम करून पिटलं पडायला.
कोणी दिलं?
जशी तू हसती ना तशी माझ्या डोक्यात बसती तू.
ऐ तू काही माती लढाई काढ
देईल असं टाकून तुझ्या तोंडावरच.
उठाते ती मग तोडू सुद्धा कोणी मग जाण सोजाईल.
कर नाही तर ठेव तिकडं तसंच. एक शब्द प्रेमानं बोलले असती तर बिघडलं असतं तुझं. कोण काय खरंच तुझ्या दारात येणार नसतंय, पण तू बोलण्यात आणि मी बोलण्यात फरक होता, म्हणून तुला बोल म्हणलेलं.
तू लढाई काढायला जायची.
भांडणं काढायला आवडतात मला तुझ्याशी. प्रेमानं वागलं ना तुझ्यासोबत ते प्रेम पचत नाही तुला कधीच.
आता पड घेते नाही मा एवढं शिकाय तू.
अरे जाऊ दे, गेली तर गेली, जाऊ दे, जळू दे तिथंच.
मग तोडू काही.
पुन्हा लई त्यांच्या बाजून तुम्ही बोलताय तिच्या. ती तशीच आहे, तिला बोलल्याला मी रागाच्या भरात जे बोलतोय ना ती त्याच लायकीची बाई आहे.
जास्त पण बोलन चान्स लूट मत उगाच
एवढा काय कोणता मोठा तीर मारून थकलेली तू. बळ बोलायला लावल्या आणि पुन्हा बोलती चार मिनिटं झाले की तीन चार मिनिटं झाले की. हिला चांगलं वागलो ना मी, चांगलं राहिलो ना, प्रेमानं बोललो ना तर हिला कधी पचन होत नाही. हिला मी ज्या त्या व्हिडिओत कुत्रीन फित्रीन शब्द वापरत होतो त्या लायकीत बोललो तरच ही लाईनवर असते. तेव्हा मार खाल्लं बोललो, लाईनवर होती बरोबर, मुंबई फिरून आली, मस्त मजेत व्हिडिओत बोलत होती.
असं लाईन निकळा कसं लाईन निकळ जावास मार हातीन.
दातच काढती नुसतं, दातच काढते, असं देईल इकडून गरम तेलच ओतून देईल.
स्वतःला लई शहाणी समजती. खात्रीशा ठीक आहे. नवी नवरी आणि लाज आली तुला. सतरा वाऱ्या बोल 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 म्हणत होतो, अशी बोलली. आता व्हिडिओ बंद झाला की अशी बोलशील की तुझ्या तोंड दुखाय लागेल, तुझं तोंड तेवढं बोलशील. पण तुला एक मिनिटात नुसता एक शब्द, ए तू जास्त बोलू नको पूजा.
ए, तू काय माते लढाई काढूची काय? हा, जास्त बोल मत मी कर मत.
बाबा
अरे पण लांब दे दे ना मार मड्या पर नाक नाक पण करे आलो कोण?
खाण्यात मग उपयोगच काय तू तशी बोलल्यानंतर?
हा आणि उग मात फरव करच.
देईल मी गरम तेल टाकून.
हा, गरम
आणि
बोटाला लागल्यावर ती भाकरी टाकायला नाही गेला
एक शब्द बोलले असती तर.
बघत बस.
मग गरम केल्यावर तोंडात लागले का?
तोंडात लागलंय का तुझ्या? जिभेला लागलंय? अशी तर सगळं केलं ना तू, मग एक शब्द बोलले असती तर?
तू एक पुरच काढून लढाई येत.
बरोबर बोटाला लागलंय तुझ्या, बरोबर तसं बोला येतंय.
मम्मी दूध.
तर जाऊ द्या तिकडं. का अशी करत असते ती फ्राय, असे मोकळं फट्ट निघतात. तो एक मसाला असतोय कलर येण्यासाठी माशांना, नाहीतर तुम्हाला वाटेल ते जळाले की काय बोलण्याच्या नादात. हे नाही का मसाला, ह्यो तो मसाला वापरलाय त्याला, त्यामुळं कलर येतात. तर भावांनो ताईंनो खूप छान लागतात. पण आता माझी खायची इच्छा नाही ना काय नाही. चला.